ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष, शिरढोणच्या मुख्य चौकातील हायमॉक्स दिवा महिनाभर बंद. शिरढोण गावातील मुख्य चौकातील हायमॉक्स दिव्याची वायर खराब होऊन एक महिना उलटूनही ग्रामपंचायतीनं त्याकडे दुर्लक्ष केल्यानं नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होते. संबंधित चौकातील अंधारामुळे सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला. ग्रामपंचायत प्रशासनाच्या निष्क्रियतेबद्दल संताप व्यक्त केला जातोय. बाळासाहेब मुजावर यांच्या घरासमोरील मुख्य चौकात बसवण्यात आलेला हायमॅक्स दिवा सुमारे महिनाभरापूर्वी वायर खराब झाल्यामुळे बंद आहे. याची माहिती ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत सदस्यांना देऊनही आजपर्यंत केबल जोडण्याचे कोणतेही प्रयत्न झालेले नाहीत. परिणामी या परिसरात रात्री अंधार पसरतो आणि नागरिकांना तसेच वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. विशेष म्हणजे या चौकात दोन सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. मात्र दिवा बंद असल्यानं अंधाराचा फायदा घेत एखादा अनुचित प्रकार घडल्यास कॅमेरे असतानाही चोरट्यांना ओळखणं कठीण होणार होणार आहे. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न अधिकच गंभीर झाला आहे. पंधराव्या वित्त आयोगातून ग्रामपंचायतीकडे मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध असताना हायमॅक्स दिव्यांची केबल दुरुस्त करण्यासाठी निधी अपुरा आहे का, असा प्रश्न ग्रामस्थांकडून विचारला जातोय. विकास कामांसाठी लाखो रुपये खर्च होत असताना नागरिकांच्या मूलभूत सुविधांकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असल्याची भावना व्यक्त होते. ग्रामस्थांनी तातडीनं हायमॅक्स दिव्याची दुरुस्ती करून चौक पुन्हा प्रकाशमय करण्याची मागणी केली. अन्यथा ग्रामपंचायत विरोधात तीव्र भूमिका घेण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.